या कलियुगामध्ये केवळ दान नावाचं धर्माचं चरण टिकून आहे, त्यामुळे आपण दानधर्म केला पाहिजे तर आपल्याला दानशूर म्हटलं जातं. पण दानशूर होण्यासाठी तीन गोष्टी पाहिजेत असं शास्त्र सांगतं. शास्त्राने सांगितलं तुम्हाला दानशूर बनायचंय तर पहिली गोष्ट तुमच्याकडे स्वातंत्र्य असलं पाहिजे, तुम्ही श्रीमंत असलं पाहिजे आणि तिसरा मुद्दा तुम्ही उदार असलं पाहिजे. तीन गोष्टी तुमच्याकडे असल्या तर तुम्ही दानशूर होणार. पहिला मुद्दा तुम्ही स्वातंत्र्य असलं पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे काय? मायबापापासून अलग असलं पाहिजे असं म्हणत नाही मी. स्वातंत्र्य म्हणजे काय तर कुठं आपल्याला देणगी द्यायची तर आपण आपल्या मनाच्या मर्जीनं देऊ शकू. आपला कोणी मालक नाही तिथं विचारणारा की तू काच दिलंस म्हणून, की आपण उदार अंतःकरणानं त्या ठिकाणी आपल्या मनानं दिलं पाहिजे. नाहीतर आजकाल लोकांना म्हणा सप्त्याची पट्टी राहिली द्या, तो म्हणतो आधी घरवालीला विचारावं लागेल. आता असंच झालंय, सगळा हिशोब बायकोकडे. मग बायकोला जाऊन विचारणार देऊ का, किती देऊ, तिनं सांगितलं तर द्यायचं. अहो काही माणसांना स्वतः तंबाखू खायला पैसे नसतात, आता काय देतील हो? म्हणजे देण्यासाठी सुद्धा काहीतरी पाहिजे ना. श्रीमंत म्हणजे काही मी असं म्हणत नाही तुम्ही करोडपती असलं पाहिजे, लखपती असलं पाहिजे, तर श्रीमंत म्हणजे किती असलं पाहिजे श्रीमंत? कबीर बाबांनी श्रीमंतीची व्याख्या या ठिकाणी दिली की श्रीमंत किती असावा माणूस. साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं साधू न भूखा जाय, कबीरा साधू न भूखा जाय. म्हणजे किती श्रीमंत असावा. श्रीमंती कशी असते तर देवा एवढं दे की माझ्या कुटुंबाचं पालन पोषण मी करू शकेल, मी सुद्धा उपाशी मेला नाही पाहिजे आणि माझ्या दारात कोणी भिक्षुक आला, अतिथी आला तर त्याला मी पोटभर खाऊ घालीन, तो उपाशी नाही गेला पाहिजे. एवढा माणूस श्रीमंत असला पाहिजे आणि त्याबरोबर उदार असला पाहिजे, कारण उदार असल्याशिवाय माणूस दानशूर होऊ शकत नाही.